सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. या मागचे एकमेव कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात पामतेलाचे भाव वाढल्याने soyabean ला मागणी वाढली आहे. इंडोनेशिया आणि मलेशिया एल निनोच्या पामतेलाचे उत्पादन घटले आहेत, ज्यामुळे त्यांचा पु त्यांचा पुरवठा कमी झाला आहे. याचा परिणाम म्हणून सोया तेलाची मागणी वाढली आहे आणि पर्यायाने soyabean ला गाळणीमध्ये भाव वाढायला सुरुवात झालेली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक सहाशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे तेहतीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक तीनशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर. आवक सहाशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक दोन हजार दोनशे अडु अठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा पाच हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, soyabean या पिकाला जालना जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.